नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वड्याचे हे क्रिस्पी असे वडे. त्यासाठी सगळ्यात आधी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, त्यामध्ये उकडलेला बटाटा आणि हिरवी मिरचीचं बारीक वाटण आणि त्यामध्ये आपण जिरं आणि चवीपुरतं मीठ घालणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत शेंगदाण्याचा कूट आणि हे सर्व एकत्रित करून आपण साईडला ठेवणार आहे. आता आपण बनवणार आहोत कोशिंबीर. तर त्यासाठी मी काकडी बारीक खिसून घेतलेली आहे, त्यामध्ये हिरवी मिरचीचं जरासं मी वाटण टाकलेलं आहे, दही टाकलेली आहे, शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि हलकंसं चवीपुरतं थोडंसं साखर आणि मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर ते एकत्रित झाल्यानंतर आपण वडे तळायला घेणार आहोत. त्यासाठी बघा मी वड्यांचा अशा प्रकारे आकार बनवून घेतलेला आहे. तुम्हाला जो आवडेल तशा प्रकारे तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि ह्याला आता मी मस्तपैकी खमंग असं फ्राय करून घेणार आहे. आपले आता हे वडे बनवून झालेले आहेत तळून, आता हे आपले खाण्यासाठी एकदम तयार आहेत. तर मंडळी, आवडला ना व्हिडिओ?